बिहार विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम आज केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केला. बिहारमध्ये दोन टप्प्यात निवडणुका होणार असून 6 आणि 11 नोव्हेंबरला मतदान होईल, तर मतमोजणी एकाच दिवशी 14 नोव्हेंबरला होणार आहे, असं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं.
बिहार के चुनाव दो फेजेस में होंगे. डेट ऑफ पोल 6 नवंबर थर्सडे और दूसरा 11 नवंबर ट्यूसडे. काउंटिंग 14 नवंबर को होगी और पूरी चुनावी प्रक्रिया 16 नवंबर तक समाप्त कर ली जाएगी.
6 नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यात 6 तारखेला 121 जागांवर तर 11 नोव्हेंबर 122 जागांवरती मतदान होईल. पहिल्या टप्प्यासाठीची अधिसूचना 10 ऑक्टोबरला तर दुसऱ्या टप्प्यासाठीची 13 ऑक्टोबरला जाहीर होईल. पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 17 ऑक्टोबर तर दुसऱ्या टप्प्यासाठी 20 ऑक्टोबर असेल. अर्जांची छाननी 18 आणि 21 ऑक्टोबरला होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत अनुक्रमे 20 आणि 23 ऑक्टोबरला संपेल, अशी माहिती त्यांनी दिली. बिहारमध्ये एकूण 243 जागांसाठी निवडणुका होणार असून त्यापैकी 40 जागा राखीव असणार आहेत. त्यात 38 जागा अनुसूचित जातींसाठी तर 2 जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव असतील, अशी माहिती त्यांनी दिली. सर्व मतदारांनी निवडणुकीपूर्वी आपलं नाव यादीत असल्याची खातरजमा करावी, असं आवाहन त्यांनी केलं. महिला मतदारांची ओळख पटवण्यासाठी प्रत्येक मतदान बूथवर अंगणवाडी सेविका उपलब्ध असतील, असंही त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत एकूण 7 कोटी 43 लाख मतदार असून त्यांच्यासाठी 90,712 मतदान केंद्र उभारले जातील. प्रत्येक मतदान केंद्रावर 1200 मतदार मतदान करू शकतील, असं त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत पहिल्यांदाच आयोगाचे प्रतिनिधी म्हणून सामान्य निरीक्षक नेमले जातील, तसंच सर्व मतदारसंघांमध्ये वेबकास्टिंग केलं जाईल, अशी माहिती आयुक्तांनी दिली. निवडणुकीच्या काळात कुठलेही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी योग्य ती काळजी घेण्याचे निर्देश जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. संवेदनशील मतदारसंघात निमलष्करी दलं तैनात केली जाणार आहेत. या निवडणुकांपूर्वी बिहारमध्ये झालेल्या मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा कार्यक्रमाबद्दलही आयुक्तांनी माहिती दिली. तब्बल 22 वर्षांनी बिहारमध्ये मतदार यादीची सखोल तपासणी करण्यात आली. या तपासणीमुळे एकही मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहणार नाही आणि एकही अपात्र मतदार यादीत समाविष्ट होणार नाही हे सुनिश्चित करण्यात आलं आहे, असं आयुक्तांनी सांगितलं. बिहारमधल्या संपूर्ण जनतेनं या मोहिमेत सहभागी होऊन ती यशस्वी केली. आता देशभरात मतदार यादी सखोल तपासणी मोहीम राबवली जाईल, असंही ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं.
स्टेट और यूटी में एसआईआर करने का निर्णय चुनाव आयोग ले चुका है, उस पर कार्य भी जारी है.
लेकिन उनकी तिथियां राज्यवार या यूटीवार चुनाव आयोग की संयुक्त बैठक में हम लोग निर्णय करेंगे और फिर आपको बताएंगे.
बिहारच्या निवडणुका शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पडतील असं आश्वासन त्यांनी दिलं.